नमस्कार मंडळी, ऐका, आज आपण महाराष्ट्रात होणाऱ्या नव्या जिल्ह्यांबद्दल बोलणार आहे. सध्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हा आहेत, पण राज्य सरकार एकवीस नवीन जिल्हा तयार करायचा विचार करतोय. आता याची अधिकृत घोषणा येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होऊ शकते असं कळतंय. तर कोणते नवीन जिल्हे होतील, काय फायदे असतील, त्याचे काय तोटे असू शकतात, सगळं आपण या व्हिडिओत बघणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघत आहात Riyality. आता बघा, बदलत्या काळात नव्या जिल्ह्याची गरज अजूनच वाढल्या. खरं तर आपल्या महाराष्ट्रात काही गावांमधल्या लोकांना जिल्ह्याच्या मुख्यालयाला भेट द्यायला एक दिवस वाया घालवावा लागतोय, कधी कधी दोन दिवस सुद्धा जातात. आता यात लोकांची दमछाक होते, लय ताप होतोय. जिल्ह्याचं काम करायचं तर लोकांना कधी कधी आटापिटा करावा लागतोय. अशा वेळेस खेड्यापाड्यामधल्या लोकांसाठी जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी सुलभ व्हावी म्हणूनच सरकारनं एकवीस नवीन जिल्ह्याचं नियोजन आखलंय. नवीन जिल्ह्याची यादी अशी आहे. नाशिकचं विभाजन होऊन मालेगाव आणि कळवण हे दोन जिल्हे तयार होतील. अहिल्यानगरचं विभाजन होऊन शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे तीन जिल्हे होणार आहेत. ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून मीरा भाईंदर आणि कल्याण असे दोन जिल्हे तयार होतील. पालघरचं विभाजन होऊन जव्हार जिल्हा तयार होईल. पुण्यातून बारामती, रायगडमधून महाड, सांगली, सातारा आणि सोलापूर यामधून माणदेश जिल्हा, ज्याचं मुख्यालय कुठं असू शकतं ते पाहणं तितकंच महत्वाचं आहे. रत्नागिरीमधून मंडणगड, बीडमधून आंबेजोगाई, लातूरमधून उदगीर, नांदेडमधून किनवट आणि जळगावमधून भुसावळ, बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव, अमरावती जिल्ह्यातून अचलपूर, यवतमाळ जिल्ह्यातून उसर, भंडारामधून साकोली, चंद्रपूरमधून चिमूर आणि गडचिरोलीमधून अहेरी असे नवे जिल्हे होऊ शकतात. नवीन जिल्ह्याचे फायदे. आता मंडळी, हे नवे जिल्हे तयार झाले की लोकांना प्रशासकीय सुविधा जवळ मिळतील. लहान जिल्ह्यांमधलं काम जलद होईल, म्हणजेच विकासाची गती वाढेल. दुर्लक्षित भागांना जास्त लक्ष मिळेल, ज्यामुळे सामाजिक आणि आर्थिक प्रगती होईल. रोजगाराची संधी निर्माण होतील, कारण नवीन जिल्ह्यांमध्ये अधिक कर्मचारी आणि विकास प्रकल्पाची गरज भासेल. नवीन जिल्ह्याचं तोटं पण आहेत बरं का. खर्च वाढणार, नव्या इमारती, कर्मचारी आणि संसाधन यात मोठा खर्च होईल. काही ठिकाणी सीमावाद आणि तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. विद्यमान जिल्ह्याचं विभाजन योग्य पद्धतीने होईल की नाही हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. संसाधनाचे असमान विभाजन होऊ शकते, ज्यामुळे काही भागात विकास रखडण्याची शक्यता आहे. तर मंडळी, ही होती नवीन जिल्ह्याची माहिती. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, हे निर्णय राज्याच्या विकासासाठी योग्य ठरतील का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. तर बघितला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद.